Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोल्हापुरात भीषण अपघात, दोन ठार, ऊस वाहणाऱ्या ट्रकने दुचाकीला उडवले. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रकने मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत सैन्य भरतीसाठी उतरलेल्या दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला आहे. तरुणांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे ते जागीच ठार झाले. या घटनेनंतर गावात शोककळा पसरली आहे. पारस आनंदा परीट वय एकवीस आणि सुरेश ज्ञानदेव उंडरीकर वय एकवीस अशी मृत युवकांची नावे आहेत. दोघेही अंबर्डे शाहूवाडी येथील रहिवासी आहेत. दोघेही सैन्य भरतीसाठी गेले होते. तेथून गावी परत येत असताना कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरील भाडळी खिंड हद्दीत हा भीषण अपघात घडला. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील शाहूवाडी तालुक्यातील भाडळे खिंड येथून ऊस वाहतूक करणारा ट्रक जात होता. त्याच दिवशी तरुणही गावी परतत होते. दोघेही मोटरसायकलवरून परतत होते. यावेळी भरधाव ट्रकने मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत तरुण मोटरसायकलवरून खाली पडले. या धडकेत दोन्ही तरुणांच्या डोक्याला जबर मार बसला. दोघांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने ते जागीच ठार झाले. घटनेची माहिती मिळताच शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Parshuram Shirsat, police head constable Kogekar, चालक माळी आणि महामार्ग पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब पालखी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले. शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सैन्य भरतीसाठी गेलेल्या या दोन होतकरू युवकांचा अपघातात मृत्यू झाल्याने तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. गावकऱ्यांनी या घटनेची चौकशी करून ट्रक चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कोल्हापूर.